अ, राजर्षी शाहू महाराज कुस्ती संकुलन आयोजित भव्य निकाल कुस्ती जंगी मैदान ते आयोजन अ, चौफुला धायगुडेवाडी येथे केलेलं आहे. तर अ, ज्यांनी आयोजन केलं आहे त्यांच्याशी आज आपण संवाद साधण्यासाठी चौफुला धायगुडेवाडी येथे आलेला आहे. चला त्यांच्याशी संवाद. अ, राजर्षी शाहू महाराज कुस्ती संकुलनाने जे कुस्तीचं आयोजन केलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
आमच्या गावामध्ये प्रथमच असे भव्य भव्य असे कुस्तीचे मैदान या ठिकाणी भरलेले आहे. तरी जे हे कुस्तीचे संकुल सॉरी कुस्तीचे मैदान जे आयोजकांनी भरलेले आहे, मी त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने आमच्या आभार व्यक्त करतो आणि आमच्या गावाला अशी एक नवीन दिशा दिलेली आहे त्यांनी कुस्त्यांच्या मार्फत. जे आता <clears throat> चालू आहे ते आमच्या गावामध्ये प्रथमच कुस्तीचे मैदान या ठिकाणी भरलेले आहे. त्यामुळे सर्वांच्या मनात एक असा वेगळा आनंद निर्माण झालेला आहे की उद्या कुस्त्या कधी बघायला मिळतील आणि आम्ही कधी मैदानात जातोय अशी सर्वांना अपेक्षा आहे. आणि तुम्ही सर्वांनी उद्या या भव्य दिव्य कुस्त्या बघण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा असे मी आवाहन करतो. मी पण येणार आहे, तुम्ही पण सर्वांनी या.
ते चौफुला धायगुडेवाडी येथे जंगी अ, कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे मैदानाचं, तर त्याबद्दल तुम्ही का आयोजन केलं आहे?
अ, उद्या या ठिकाणी अ, श्री राजर्षी शाहू कुस्ती संकुलाच्या वतीनं या व कुस्ती संकुलाला अ, पूर्ण एक वर्ष स्थापनेपासून होत आहेत. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं परिसरातील नामवंत मल्ल असतील किंवा जे मल्ल या ठिकाणी परिसरामध्ये असतील त्या मल्लांना त्यांची अ, चांगलं त्यांचा खेळ दाखवण्यासाठी, त्यांची शक्ती प्रदर्शन असेल हे करण्यासाठी ह्या भव्य दिव्य निकाली कुस्त्यांचं मैदान मैदानाचं आयोजन या राजर्षी शाहू महाराज कुस्ती संकुलनाच्या वतीनं केलेलं आहे. तरी मी अ, या स- संकुलनाच्या वतीनं या आयोजित कार्य कार्यक्रमासाठी या परिसरातील सर्व ग्रामस्थ असतील, ज्येष्ठ प्रतिष्ठित सर्व नागरिक असतील यांच्या सहकार्यातून उद्या चौफुला या ठिकाणी भव्य दिव्य असं जंगी कुस्त्यांचं मैदान आयोजित केलेलं आहे. तरी परिसरातील सगळे सर्व नागरिकांना, कुस्तीप्रेमी शौकीनांना मी आव्हान करतो या संकुलाच्या वतीनं की उद्या आपण आपल्या परिसरातील नामवंत खेळाडूंचा, मल्लांचा हा अत्यंत देखणा कार्यक्रम पाहण्यासाठी सर्वजण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
मिनिमम तुम्ही कुस्ती अ, मध्ये किती वयोगटापासून चालू ठेवलेला आहे?
तसं या कुस्तीमध्ये लहान वयोगटापासून मोठ्या गटापर्यंत आपण या अ, कुस्त्यांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या कुस्तींचं नियोजन पूर्वी अ, कार्यक्रमाच्या आठ दिवस अगोदरपासूनच याचं नियोजन या संकुलनातील सर्व आयोजकांनी केलेलं आहे.
अ, तरी दोन तालुक्यासाठीच कुस्तीचं नियोजन केलं आहे का बाहेरच्या पण तालुक्यासाठी आहे अवेलेबल?
अ, अशी मर्यादा काही नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी उद्या नामवंत मल्ल या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येणार आहेत. कारण की या कार्यक्रमाचं आयोजन दौंड तालुक्यामध्ये एक आगळं वेगळं ऐतिहासिक कार्यक्रमाचं आयोजन म्हणून भविष्यामध्ये या कार्यक्रमाची ओळख निर्माण होणार आहे. याची दखल किंवा याची काळजी संपूर्ण आयोजकांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं उद्या होणाऱ्या या कुस्ती संकुलनाच्या कार्यक्रमामध्ये या आयोजना आयोजकां आयोजकांकडून कोणत्याही प्रकारची कमतरता येणाऱ्या महाराष्ट्रातील नामवंतासाठी राहणार नाही याचीही काळजी या ठिकाणी आयोजकांनी घेतलेली आहे.
अ, जी कुस्ती होणार आहे, जे अ, म्हणजे कुस्ती खेळायला येणार आहेत, तर त्यांना तुम्ही बक्षीस म्हणून काय ठेवलेलं आहे?
या ठिकाणी बक्षीस म्हणून आपण त्यांना अ, सन्मान चिन्ह आणि रोख अ, स्वरूपामध्ये चांदीची गदा असेल किंवा त्यांचं सन्मान चिन्ह असेल आणि रोख रक्कम रुपये जी काही ज्या कुस्त्यांच्या वयोगटानुसार, वजनी गटानुसार जे असेल त्या गटानुसार त्यांना रोख रक्कम देऊन व चांदीची गदा देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
अ, आतापर्यंत अ, की कुस्तीला आम्ही येणार आहे असे किती जण तुम्हाला आतापर्यंत कॉल आलेले आहेत?
या ठिकाणी आतापर्यंत आपल्याला महाराष्ट्रातील बऱ्यापैकी चांगले नामवंत मल्लांनी आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातील अ, नामवंत मल्लांचे उद्या ब- कुस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे.
अ, उद्या जे हे कुस्ती अ, च किती वाजता टायमिंग आहे?
उद्या या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी दुपारी तीन वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत या कार्यक्रमाचं संपूर्ण.